नमस्कार, मी अनिता स्वागत करते आपलं भोईज किचनमध्ये. हल्ली ना मुलांना सारखे चटपटीत खायला बघतात, पण ज्या घरात भाज्या बनवतो त्या त्यांना खायला अजिबात आवडत नाही. मग आईला वाटतं की मुलांनी सर्व भाज्या खायला पाहिजे. तर बघा, मी आज तुमच्यासाठी एक अशी रेसिपी घेऊन आले ज्यामुळे मुलांचं पण समाधान होईल आणि आईचं पण समाधान होईल. तर बघा, इथे मी एक वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जो रोजचा तुमचा तांदूळ असेल वापरायचा तो वापरू शकता. हा तांदूळ मस्त पाण्यामध्ये आपण उकळून घेऊया. पाण्याला उकळी आली आहे, चवीप्रमाणे मीठ ॲड करते. 1 चमचा मीठ ॲड केलेलं आहे मी. त्यामध्ये हा तांदूळ टाकून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण बिर्याणीसाठी तांदूळ उकळून घेतो तसंच इथे तांदूळ उकळून घ्यायचा आहे. तांदूळ उकळतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. ते मी भाज्या चिरून घेतलेल्या आहे. गाजर, कांद्याची पात, बटाटा आहे, शिमला मिर्च, कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि वाटाणे घेतलेले आहे. आता यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या तुम्हाला आवडेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही वापरू शकता. चणे घेतलेले आहेत मी, असं मऊसर शिजून घ्यायचा चणा. हे मी सर्व साईडला ठेवते. तांदूळ शिजलाय का नाही ते बघून घेऊ आता आपण. अजून 15 मिनिटं लागतील. तांदूळ शिजतोय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. चवीप्रमाणे मीठ, जिरं घेतले अर्धा चमचा, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा सांबार मसाला. या ठिकाणी तुम्ही मॅगी मसाला वापरला तरी चालेल. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची घेतलेली, हिंग घेतलेलं आहे. हिंग नाही वापरलं, नाही खात असणार मुलं तरी चालेल. हे बघा, तांदूळ आपला मस्त शिजला आहे. आता पाणी आणि भात वेगळा करून घेऊ. आता भातामधलं पाणी सगळं गाळून घेतलंय. पुढची तयारी करते. आता तेल टाकून घेतलंय कढाईमध्ये, जिरं टाकून जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे आता तेलामध्ये. त्यानंतर हिंग टाकून घेतले, चिरलेला कांदा. मिडियम गॅसवर कांद्याला मस्त लाल रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. कांदा आपला लाल झाला आहे, जास्त लाल करायचा नाहीये त्याला. सर्व भाज्या त्यामध्ये टाकून घ्यायच्या. चणे ऍड करून 2 मिनिटांसाठी झाकून ठेवते. आता 2 मिनिटांनंतर बघते. आता भाज्या सर्व हलवून घेते व्यवस्थित. भाज्यांना आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी काय करायचं, मीठ टाकून द्यायचं. मिठामुळे काय होतं, भाज्या लवकर मऊ होतात आणि शिजायला मदत होते. आता यांना परत 2 मिनिटांसाठी झाकून ठेवते. 2 मिनिटं झाली आहेत, भाज्या मस्त मऊ झालेल्या आहेत बघा. आपण सर्व मसाले ऍड करून घेऊ. सर्व मिक्स करून घ्यायचं. छान सुगंध येतोय. तर पुन्हा 2 मिनिटांसाठी मी झाकून ठेवते. 2 मिनिटं झालेत बघा. आता भाज्या आपल्या मस्त फ्राय झालेल्या आहेत. आता यापेक्षा जास्त भाज्या नाही शिजवायच्या. आता यामध्ये काय करायचं, म्हणजे उकळलेला भात आहे तो भात ऍड करून घ्यायचा. गॅस मी लो फ्लेमवरच ठेवलेला आहे. आता ऑफिससाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी खूप छान अशी रेसिपी आहे. 2 मिनिटांसाठी लो फ्लेमवर मस्त वाफवते ते आता हा भात. 2 मिनिटांनंतर बघते आता. वाह, काय सुगंध सुटला आहे.
कोथिंबीर ॲड करून घेते, मिक्स करून घेते. आता हे सगळं कोथिंबीर झटपट असा व्हेज राईस तयार झालेला आहे. गॅस बंद करते. हे बघा, अगदी कमी वेळामध्ये चटपटीत आणि झटपट असा होणारा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी, ऑफिससाठी असा हा मस्त रेसिपीचा प्रकार आहे. नक्की तुम्ही बनवून बघा. खूप चटपटीत आणि झटपट होणारी, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा ही रेसिपी आहे. तर बघा, नक्की तुम्ही ही रेसिपी बनवून बघा, ट्राय करून बघा, कमेंट्समध्ये नक्की लिहा. अशाच नवनवीन नाविन्यपूर्ण रेसिपींसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप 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 आभार. धन्यवाद.